श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे संकष्टीचतुर्थी आणि ही उद्याची जी च चतुर्थी आहे तर ती सर्वात मोठी एकदंत संकष्टीचतुर्थी आहे. कारण का? कारण उद्या सर्वार्थ सिद्धियोग तयार झालेला आहे. या योगामध्ये आपण जे काही काम करू, या योगामध्ये आपण जे काही उपाय करू, सेवा करू किंवा एखादा व्यवसाय तुम्हाला चालू करायचा असेल तर तुम्ही उद्याच्या दिवशी जर तो चालू केला तर त्यामध्ये शंभर टक्के आपल्याला यश मिळत असतं. तर आजचा जो हा उपाय आहे तर तो आपल्याला आपल्या घरातील दोष, अडचणी, संकटे दूर करण्यासाठी करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मनातील जी काही इच्छा आहे तर त्या इच्छापूर्तीसाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. हा उपाय आपण आपल्या मुलांच्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी, मुलांच्या इच्छापूर्तीसाठी करू शकतो, त्याचबरोबर घरातील अडचणींसाठी सुद्धा करू शकतो. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा हे बघूया. सर्वात प्रथम संकष्टी चतुर्थीचं व्रत हे का केलं जातं? कारण आपल्या जीवनातील संकष्ट जे आहेत, तर जी विघ्न आहेत, जी संकट आहेत तर ते दूर व्हावेत असं प्रत्येकाला वाटत असतं. तर हे संकट ज्यावेळेस दूर होतात तर त्यावेळेस आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. तर तर त्यासाठीच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. घरातील जे काही भांडण, कटकटी, वादविवाद असू द्या तर ते दूर करण्यासाठी, कारण गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहे. त्यांच्या पूजनाने जीवनातील सर्व दोष दूर होतात. आणि ज्यावेळेस बघा आपल्याला एखादं संकट आलं की मग आपण देवापाशी जात असतो, पण तसं करायचं नाही. आपण ज्यावेळेस नेहमी नेहमी त्या देवाची, त्या भगवंताची ज्यावेळेस सेवा करतो तर त्यावेळेस तो देव जो आहे तो तो आपल्यापर्यंत कधीच कोणत्याच प्रकारचं संकट येऊन देत नाही. हे नेहमी लक्षात ठेवा. तुम्ही फक्त संकष्टी चतुर्थीला हे उपाय करणार आणि नंतर महिनाभर तुम्ही गणपती बाप्पांकडे बघणारच नाही, असं करायचं नाही. संकष्टी चतुर्थी असू द्या, त्यानंतर बुधवार असू द्या, त्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांची सेवा करत चला, त्यावेळेस त्याचे फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. तर आता हा मुगाच्या दाण्यांचा उपाय कशासाठी करायचा आहे? तर आपल्या जीवनातील जो बुध ग्रह कुठेतरी कमजोर झालेला आहे तर हा बुध ग्रह मजबूत होण्यासाठी आपल्याला हा मुगाच्या दाण्यांचा उपाय करायचा आहे. मूग जे असतात तर ते बुध ग्रहाचं कारक असतं आणि ज्यावेळेस आपल्या कुंडलीतील बुध ग्रह हा कमजोर होत असतो, बुध ग्रहाचे स्वामी कोण आहे तर गणपती बाप्पा आहेत. ज्यावेळेस आपला बुध ग्रह कमजोर होत असतो तर त्यावेळेस अनेक अडचणी समोर येत असतात. आता ह्या अडचणींमुळे काय होतं की जे काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे तर त्यामध्ये कधीच यश मिळत नाही. तर त्यासाठी हा बुध ग्रह मजबूत करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
तर हा उपाय तुम्हाला मंदिरामध्ये करायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम घरी जात असताना तुम्हाला हिरवे जे मूग असतात तर ते हिरवे मूग घ्यायचे आहेत. एक वाटीभर तुम्ही हिरवे मूग घेऊ शकता. तुमच्या इच्छाशक्ती तुम्हाला जितके घेता येईल तितके तुम्ही हिरवे मूग घ्यायचे आहे. डाळ चालणार नाही, अख्खे सगट जे हिरवे मूग असतात ते घ्यायचे. दुर्वा घ्यायचे आहे, एक छान तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे, धूप घ्यायचे आहे, फुलं असेल, जास्वंदीचं फूल असेल ते घ्या, झेंडूचं फूल असेल तर ते घ्या. हे सर्व घेतलं की त्यानंतर तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. सर्वात प्रथम गणपती बाप्पांना तुम्हाला जे फुलं वगैरे तुम्ही आणलेलं आहे किंवा नैवेद्यामध्ये तुम्ही जर साखर वगैरे आणलेली असेल तर ते अर्पण करायचे आहे. हे सर्व झालं की हे मूग जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायचे आहे. हातामध्ये धरल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला त्या मुगांना अभिमंत्रित करायचं आहे. तर कशा पद्धतीने, तर तुम्हाला त्या मुगांवरती सेवा करायची आहे. तर कोणती सेवा करायची आहे, तर ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः हा जो मंत्र आहे तर ह्या मंत्राची तुम्हाला सेवा करायची आहे. एकशे आठ वेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः. हा मंत्र म्हटले की त्यानंतर तुम्हाला हे मूग तुमच्या स्वतःच्या डोक्यावरून ओवाळायचे आहे. सात वेळेस तुम्ही हे मूग ओवाळायचे आहे आणि त्यानंतर ते गणपती बाप्पांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचे आहे. आणि तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये जी काही लोकं राहत असतील तर त्यांच्या डोक्यावरनं जर तुम्हाला ओवाळायचे असेल तर तुम्ही घरूनच ते त्यांच्या डोक्यावरनं ते मूग जे आहे तर ते सात वेळेस ओवाळायचे. आपल्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा तुम्ही सात वेळेस ओवाळू शकता. मंदिरामध्ये जाऊन त्यावरती सेवा करायची, तुमच्या डोक्यावरून ओवाळायचे आणि त्यानंतर ते गणपती बाप्पांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचे आहे. फुलं वगैरे असेल ते अर्पण करायचे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की जीवनातील जे काही अडचणी, संकटे, विघ्न, दोष, दारिद्र्य आहे तर ते दूर करा. आणि त्याचबरोबर मुलांसाठी तुम्ही हा उपाय करत असाल तर गणपती बाप्पांना सांगायचं आहे की मुलांना प्रत्येक कामात यश मिळू द्या, अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रत्येक ठिकाणी त्यांची प्रगती होऊ द्या. अशा पद्धतीने आपल्याला ही जी प्रार्थना आहे तर ती गणपती बाप्पांना करायची आहे. तर नक्की हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. त्यानंतर आल्या आपल्याला आपल्या घरी निघून यायचं आहे. शक्य असेल तर गणपती मंदिरामध्ये गणपती बाप्पांची आरतीसुद्धा तुम्ही करू शकता. मनातील एखादी इच्छा आहे ती इच्छासुद्धा तुम्ही तिथे व्यक्त करू शकता. तर नक्की हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पर-, परत एकदा नवीन व्हिडिओत. श्री श्री.